आज आपण या व्हिडिओमध्ये एस टी ने प्रवास करणाऱ्या राज्यातील सर्व प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सहिस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ मित्रांनो सर्वसामान्य हक्काचे किफायतशीर म्हणजे कमी खर्चिक वाहतुकीचे साधन महामंडळाची लालपरी म्हणजेच एस टी बस शहरांपासून ते गावखेड्यापर्यंत असलेल्या सर्वसाधारण प्रवाशांची आणि एस टी बस वाहतुकीची नाळ अधिक घट्ट करण्यासाठी एसटी महामंडळाने आपली कंबर कसली आहे खाजगी बसकडे म्हणजेच ट्रॅव्हल्सकडे धाव घेणाऱ्या प्रवाशांना एस टी महामंडळाच्या बसेसकडे कडे भरकस प्रयत्न राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून चालविले जात आहे त्यासाठी एस टी महामंडळाकडून वेगवेगळ्या तिकीट भाडे सवलत योजना देखील सुरू करण्यात आल्या आहेत महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या एस चेहरा मोहरा बदलणे आवश्यक असून स्वच्छता टापटिपणा ठेवून बस गाड्यांची चांगली निगा राखा आणि राज्यभरातील जनतेला कमीत कमी, कमी तिकीट दरात दर्जेदार चांगली सेवा पुरविण्याचे एकनाथ शिंदे यांनी एस टी महामंडळाला दिले आहेत राज्यातील सर्वसामान्य प्रवाशांच्या पसंतीस उतरलेली निमाराम आराम म्हणजे हिरकणी बस आता नव्या रूपात एस टी महामंडळाच्या ताफ्यात दाखल झालेली आहे आरामदायी ने वेगाने प्रवास करण्यासाठी दमदार इंजिन आणि आकर्षक रंगसंती अशा नवीन हायटेक लक्झरी हिरकणी म्हणजेच एसीआर बस आता खाजगी बसेसना टक्कर देण्यासाठी महामंडळाच्या ताफ्यात दाखल करण्यात आल्या आहेत प्रवाशांना साध्या एस टी बसेस पेक्षा जलद आणि परवडणाऱ्या तिकीट दरात नवीन लक्झरी निवाराम हिरकणी बसेस मधून प्रवास करता येणार आहे राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एसीआर बस ला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद असून आता या नवीन हिरकणी बसेस देखील प्रवाशांच्या पसंतीस उतरतील दापोडी येथील एस टी महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यशाळेत अजून दोनशे हिरकणी बांधण्याचे काम जोरात सुरू आहे यामुळे येत्या काळात या नवीन हिरकणी टप्प्या टप्प्याने महाराष्ट्र भर धावणार आहेत यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल दुसरे महत्वाचे म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या एस टी बसेस मध्ये प्रवाशांना तिकीटांचे पैसे आता ऑनलाईन देता येणार आहे एस टी बस मधून प्रवास करताना अनेकदा सुट्ट्या पैशांवरून प्रवासी आणि वाहकामध्ये वाद होत राहतात परंतु आता एस टी महामंडळाने डिजिटल प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्या सुविधा उपलब्ध करून दिली आहे कॅशलेस इंडियाच्या धर्तीवर प्रत्येक क्षेत्रात डिजिटल व्यवहार यासाठी पुढाकार घेण्यात येत आहे त्यामुळे देखील एक पाऊल पुढे टाकत आता प्रवाशांना क्यू आर कोड युपीआय फोन पे गुगल पे द्वारे तिकीट काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे त्यामुळे सुट्ट्या पैशांवरून होणारी वादावादी थांबणार असून त्याचा फायदा प्रवाशासोबतच महामंडळ होणार आहे महामंडळाच्या पुणे भागातील आगारांमधून धावणाऱ्या एस टी बसेस मध्ये ही सुविधा सध्या सुरू करण्यात आल्याची माहिती एस महामंडळ प्रशासनाकडून देण्यात आली आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र